शिवसेना कराड शहर उपप्रमुख राजू खराडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे ऐंशी ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे शिवसेनेतील सर्व पदाधिकारी कार्य करत असतात. उपशहर प्रमुख राजू खराडे व कार्यकर्ते Karad S T stand, railway station, महामार्ग समोर लोक असतात. सध्या कडाक्याची थंडी असल्याने त्यांना स्वेटर, ब्लँकेट, चादरी, गरम कपडे अशा स्वरूपात वाटप केले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख अक्षय मोहिते, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख अजित भोसले, माजी नगरसेवक प्रमोद वेर्णेकर, डॉक्टर महेश शिंदे, संदीप थोरवडे, गणेश भोसले, संकल्प मुळे, अमित भोसले, महेश माने, अजय सूर्यवंशी, दीपक माने, लखन काशीद, प्रतीक जानुगडे, अवधूत सोनवणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. युवा मानस न्यूजसाठी मी संगीता थोरात.
आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे महाराज, अ, आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते अ, पर्यावरण मंत्री, कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली आमच्या शिव शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजू खराडे यांच्या अ, समाज अ, अ, समाज सुधारणेच्या एका अ, नियमाखाली आम्ही आज अ, गरिबांसाठी या कडाक्याच्या थंडीमध्ये ब्लँकेट वाटप आणि गरजू लोकांना अन्नदानाचे वाटप केले. ह्या पॅकेटचा मूलाधार एवढाच होता की आजपर्यंत राजू खराडे आपले उपशहर प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे गरिबांसाठी हे उपयुक्त असे उप उपक्रम राबवत असतो. जसे रिमांड होममध्ये अ, अ, अन्न वाटप असेल किंवा गरजू लोकांसाठी मागच्या वेळी पण आम्ही अ, बऱ्याचशा सोयी सुविधा उप उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला होता. ह्या सगळ्या गोष्टींमधून आमचे राजू खराडे हे कायम अग्रेसर असतात आणि ह्या समाज सुधारणेच्या कारणासाठी आमची शिवसेना कायम तत्पर आहे, हे यातून आम्ही संदेश देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख राजू खराडे. आज माझा वाढदिवस असल्यामुळं त्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्टँड एरिया परिसर, विजय दिवस चौक, रेल्वे स्टेशन इथं गरजू लोकांना, गरीब लोकांना ब्लँकेट व एक टाईमचं जेवण असं केलेलं आहे.
छत्तीस नव्वद नाशिक मिरज कासेगाव पेठ नाका उंब्रज कासेराती नागठाणे सातारा जाणारी बस दोन नंबरवर.
त्याचे जे ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्यानुसार आम्ही आत्ता हा उपक्रम राबवलेला आहे. त्यामुळं आत्ताच्या युवा पिढींनी फटाके उडवण्यापेक्षा, भर रस्त्यात केक कापण्यापेक्षा गरजू लोकांना मदत करावी ही मी विनंती करतो.